बारिश जाने दो, ज्यादा ठोक गया क्या?
थोडासा ठोक दिया थोडासा. त्या दिवशी काही चुकून गाडी टच झाली माझ्याकडे पावसामुळे. त्यात तुम्हाला माईक भरून कंट्रोल केला जातो पोलिसांनी. आता दाखव टेस्टला मला पण. बाई. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस खूप छान आहे कारण आज संकष्टी आहे आणि आज मी siddhivinayak ला दर्शनाला चाललो आहे. तर या सगळ्या प्रसंगी आजचा दिवस माझा कसा असणार आहे आणि त्यानंतर siddhivinayak चं दर्शन कसं असेल माझा, ते सुद्धा मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. तर गाईज मी निघालो घरातून, मला एक मीटिंग आहे. मीटिंगनंतर मी जाणार आहे पहिला माझी केस कापायला, कारण आज एकदम चांगलं दिसायला पाहिजे ना, बाहेर चाललो आहे तर. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. आणि गाईज जी बघू शकता तुम्ही, जी झाडं आहेत ना ही साईडला, ही जी झाडं आहेत ना ही सर्व आम्ही लावलेली आहेत. ते बघा, ही झाडं चांगली जगली आहेत एकदम व्यवस्थित. म्हणजे येणाऱ्या 5-10 वर्षात आम्ही बोलू शकेल का आमची झाडं आहेत ती आम्ही जगवलेली आहेत. ही जरी लेन क्रॉस केली तर या स्पीकरमधून, आता तुम्हाला कसं दाखवू, इकडे स्पीकर लावलेले आहेत, हे बघा, हे स्पीकर लावलेले आहेत. जर तुम्ही ही लाईन क्रॉस करता तर याच्यात तुम्हाला माईक भरून कंट्रोल केला जातो पोलिसांनी का मागे या म्हणून, आणि तिकडे फाईन लागते.
A few moments later.
काही जस्ट मीटिंग संपवली मी माझी आणि आता मी केस कापायला चाललो आहे, कारण आज संध्याकाळी बाहेर जायचं, त्याच्यामुळे केस वगैरे सगळं टिपटॉप पाहिजेच ना दिसायला. आता गाडीचा इश्यू आहे इकडे पार्किंगचा, ठीक आहे, काहीतरी जुगाड करावं लागेल. गाईज माझी केस कशी वाटत आहेत?
A few moments later.
Guys आता पाहू शकता gym ला चाललो आहे मी. gym झाल्यानंतर घरी येऊन थोडा रेस्ट करणार आहे.
हाँ, ठीक।
भाई क्या बोलते हो, गाड़ी पेंट करना है अपने को वो साइड में, चलेगा ना?
करेंगे। बारिश जाने दो ना अभी।
थोड़ा ठोक दिया ऐसा है क्या?
बारिश जाने दो, ज्यादा ठोक गया क्या?
थोड़ा सा ठोक दिया थोड़ा सा. त्या दिवशी काही चुकून गाडी टच झाली माझ्याकडे पावसामुळे, तर त्याला विचारतोय कितना टाइम जाएगा पेंटिंग के लिए फिर भी?
ये ना।
हाँ नहीं तो क्या उतना नजर नहीं आ रहा क्या?
नहीं नहीं।
नहीं ये देखो ना, इधर दिख रहा है, देखो ये वाला.
हाँ, ये दिख रहा है थोड़ा लाल लाल सा।
हाँ एक ही है ना, रुकते हैं क्या बारिश तक फिर?
ज़्यादा है। हाँ, बारिश तक रुक जाओ,
ठीक है, चलेगा.
बारिश के बाद करेंगे। अभी ज़्यादा दिन थोड़ी बारिश का, थोड़ा दिन और है।
नहीं चलेगा, ठीक है, फिर करते हैं.
चलो।
चलो, अभी मस्त यूट्यूब पर डालता हूँ, अभी व्लॉगिंग है अपना मराठी में.
अच्छा अच्छा।
शुरू किया अभी अभी.
कोई गुजर गए थे क्या जिसका ये लगाए थे?
हाँ, गुजर गई, मतलब आप अपना अक्षता मंत्र करके एक अपनी बहन थी अपने समाज की, तो क्या हो गया, वो कुछ मैटर होता उसके फैमिली का, तो फैमिली के मैटर के वजह से वो मंदिर में गई पैर पड़ने.
हाँ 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 हाँ। हम्म,
तो पैर पड़ने गई उधर ते वो पंडित लोग थे ना, उन्होंने उसको चाय में मिला के भांग का गोली दे दिया और उसका फिर फायदा गैर फायदा उठा दिया उसका और उसको मर्डर कर दिया शिलफाटा में, kalyan में.
अरे कहाँ पे ऐसा हुआ? क्या अभी बोलेगा, इतना बुजुर्ग आदमी को ये सब देना सही थोड़ी है।
हाँ, अरे 60 साल का उम्र है पुजारी का, साला घिनौना हरकत करता है, क्या है?
तो
नाम खराब कर दिया ना फिर भी, पुजारी लोग का नाम खराब होता है ना फिर भी.
नाम वही ना, हाँ नाम खराब होता है। वो चीज़ है, नहीं करना चाहिए, गलत है क्या?
गलत है, गलत है, गलत चीज़ है.
गलत है तो गलत को बोलना ही पड़ेगा।
नहीं नहीं नहीं, आवाज़ उठा रहे हैं अपन सब, अभी लोग आवाज़ उठा रहे हैं.
इसके लिए मैं देखा कि हाँ
28 तारीख को ये है उसका मोर्चा है.
आज कितना 22 हो गया ना।
हाँ, और अभी 28 जुलाई को मोर्चा है, तो अभी देखते हैं हम लोग सहभाग लेने वाले सब लोग. हाँ चलेगा, मिलना चाहिए इन सब.
ठीक है, इंसाफ मिलना चाहिए भाई, तो इंसाफ मिलना चाहिए, गलत को गलत बोलो।
फिर चलो.
हाँ भाई।
तर बघितला गाईज, म्हणजे मी जी व्हिडिओ टाकलेली तिच्यामार्फत भरपूर जणांना मेसेज पोचला. तर आता आपण टाईम ना घेता आता gym ला पोचूया लवकर. gym वरून आलो, घरातून बघतोय तर आज siddhivinayak ची भरपूर तयारी करत घेतली आज सर्वांनी. हे बघा,
मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू, गणरायाचा.
siddhivinayak जाण्यासाठी फुल मम्मी लोकावी फुल मनावर घेतलाय, वहिनी वगैरे सर्व आमची मंडळी आहे घरातली. काहीच तुम्ही पाहिलं असेल मम्मी लोकांनी किती मेहनत घेतली मोदकांच्या मागे, पूर्ण टीम लावली त्यांची देवी मोदक बनवण्यासाठी. आज संकष्टी आहे आणि आज प्रसादाच्या बनवण्यात सुद्धा हातभार लावण्यात सुद्धा तो एक चांगला काम आहे. आणि आज सर्वजण उत्साहित आहेत का siddhivinayak ला यांच्या हाताचे म्हणजे बनलेले मोदक तिकडे प्रसाद म्हणून बाप्पांच्या दारी पोचावे. आणि gym वरून आले तर मला सांगा जरा कमेंटमध्ये का माझी बॉडी जरा पंप वाटते का नाही. आता तर वर्कआउट सुरू केलं आहे मी, बट थोड्या दिवसात चांगला मी रिकवर करेन, शेड्यूल वगैरे व्यवस्थित बसवणार आहे. तर आता मी फ्रेश होतो, आंघोळ करतो पहिला मी.
काही जस्ट आंघोळ झाले माझी आणि तुम्हाला एक दाखवतो मी, मम्मी लोकांचाच हे काम असू शकतो. माझे TV unit आहे आणि इकडे कपडे सुकत टाकलेत. नशीब या टीव्हीवर मम्मीने कपडे सुकत टाकले नाही. आता फटाफट कपडे घालतोय आणि siddhivinayak जायला रेडी होते, कारण आता 7 वाजलेत आणि बहुतेक आरती मिळाली तर खूप अतिउत्तमच आहे, कारण 8, 8:30ला तिकडे आरती होतो. मग आता आम्ही रेडी होतो. गाईज, विचार केलेला मी का हा शर्ट घालेन, बट शर्टाला इस्त्री करताना आठवला की कुर्ता घातलेला चांगला वाटेल अजून मंदिरात, तर हा मी हे दोन्ही घालणार आहे. तर गाईज, आता मी रेडी झालो आहे आणि माझा कुर्ता कसं वाटते तुम्ही ते सुद्धा सांगा कमेंटमध्ये, मला पूर्ण कळवा. आणि आता 7:15 वाजले, तर आम्हाला आता 15 मिनिटात लवकरात लवकर निघायला लागेल, कारण परत वाशी टोल नाक्याला ट्रॅफिक मिळेल, तर ते ट्रॅफिक आम्हाला क्रॉस करायची आणि dadar ला कसं सुद्धा पोहोचायचं आहे. आता निघायची वेळ आली.
बसल्याचं.
काय घेतात? अरे अंदर मिलेगा ना भाई, चलो अंदर चलो.
आम्हाला पण घे.
काय भाई, तुम्हाला फेमस करतो आता युट्यूबवर मी माझ्या ब्लॉगमध्ये. काय बंद केलं तरी? असं आहे का?
अहो, त्या धुवा मारण्यासाठी बंद.
धुवा मारण्यामुळे बंद केलाय.
दोन दोन चॅने.
लेके जाए वो भाऊ को थाली बना के फटाक से दर्शन करा के लेके आओ।
एक पाचचा द्या, पाच पाचचे दे दोन्ही, दोन द्या पाच पाचचे.
लेके जाओ उनको, दर्शन करा के ला, गेट बंद हो गया, मैं बाहर है.
दोन द्या पाच पाचचे.
त्याला काय बोलताना रे तो असतो तो दवणा ना, त्याला बोलताना दवणा नाही, सुपारी ना, सुपारी, सुपारी घेतो. घे सुपारी. अजून एक दोन फुल, जास्वंदीचं फुल घेतलं ना, बस झालं ना? तवी घेतलं ना, घेतला घेतला, मस्त छान आहे तुला. चल हा काढते, चल. नको, आहे आहे, बाकी आहे. काय?
एतत्तव मनस्वरूपं नकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ ताम्बूलं मनसा मया विरचितं जम्बू सरस्वती सोम्या भूत।
दर्शन झालेलं आहे दोघींचा, खूप खुश आहेत. <laughs> चला चला चला, फोटो आला. हा सगळे फोटो काढू, ठीक आहे, थांबा, नको, चला. झाला दर्शन मस्त. हो चलो भेटूया. Yes yes yes.
जेवताय काय तुम्ही?
नको नको नको, जेवण नको, भेटूया, चला. दर्शन झाल्यावर इकडे बाहेर उंदीर मामा दिसले. उंदीर मामाला एकच प्रार्थना केली का माझ्या मित्रपरिवाराला व मला सुखी ठेव. का गाडीत बोलाल का इकडे बोलाल? ही बोलत नाही. ही लाजू नका, बोलायला लागेल, लॉग आहे, लॉगमध्ये बोलायला लागेल. पण दर्शन कसा होता? चांगला होता का? मम्मी कसा होता दर्शन? चांगला आहे, चांगला आहे.
तुला जेवू का नाही?
दादा दाखव टेस्टला मला पण. बाई नाही नाही, मस्त आहे. नको, गोड असतं पण मस्त. खूपच चांगला दर्शन झाला गाईस. अप्रतिम. मी अपेक्षा सुद्धा नव्हता केली, कारण माझ्या जीवनातला हा एकदम सुंदर दर्शन होता. कारण आम्ही देवाच्या गाभाऱ्यात 1-1.5 तास बसलो. अभिषेक होतो ना, आम्ही बघितला. नंतर आरती झाली. नंतर आम्ही जो घरातून जे प्रसाद म्हणून मोदक बनवून गेलतो ते सुद्धा देवाच्या चरणी चढले आणि खूपच खुश आहोत आज.
मित्रांनो, तर मी आता माझ्या घरच्या दिशेने आता रवाना होतो आहे. I hope तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.